श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा शुभ विवाह झाला होता. तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्री या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांसाठी मोठा उत्सव बनला. यावर्षी महाशिवरात्री हा सण 26 मार्च 2025 वार बुधवारी आहे. या दिवशी लोक भगवान शंकरांच्या उपासनेत तल्लीन राहतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीचा दिवस हा वर्षातील सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी जे काही भक्त भोलेनाथांची खऱ्या भक्तीने पूजा करतात, भगवान शिव त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर जवळच आलेल्या महाशिवरात्रीच्या सणाच्या दिवशी शिवलिंगाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी शिवलिंगावरती काही वस्तू अर्पण केल्यास भोलेनाथ प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण शिवपिंडीवर कोणत्या अशा 4 वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत जेणेकरून तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल आणि तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल, याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महाशिवरात्रीला भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी भक्त उपवास करतात, या दिवशी व्रत ठेवतात, त्याचबरोबर महादेवांना प्रिय असलेल्या वस्तू अर्पण करतात. पण शिवपूजेमध्ये काही गोष्टींना सक्त मनाई आहे. शिवलिंगावरती या वस्तू अर्पण करणे अशुभ मानले जाते आणि पूजेदरम्यान त्या टाळल्या पाहिजे. तर कोणत्या अशा वस्तू महादेवांना चुकूनही अर्पण करू नये, त्याचबरोबर अशा कोणत्या वस्तू महादेवांना अर्पण कराव्यात याविषयीची माहिती आपण आता जाणून घेऊयात. तर महाशिवरात्री ही 26 फेब्रुवारी रोजी बुधवारी आहे. तर या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये 1 ते 2 थेंब गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. महाशिवरात्रीच्या व्रताचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये शिवलिंग स्थापित केलेलं असतं. मग ते दगडाचं असेल, पितळी असेल, तर त्या शिवलिंगावरती तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे.
त्यानंतर महादेवांचं विधिवत पंचोपचार पूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या अन्नपूर्णा देवीचं देखील आपल्याला या दिवशी विधिवत पूजन करायचं आहे. आपल्या देव्हाऱ्यात असलेली अन्नपूर्णा देवी ही देवी पार्वतीचे एक स्वरूप आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता आणि म्हणून शिव पार्वतीचं एकत्रितपणे पूजन केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपलं वैवाहिक जीवन हे आनंदाने भरलेलं राहतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी विधीनुसार महादेवांची पूजा करण्यासोबतच उपवास देखील केला जातो. धार्मिक ग्रंथामध्ये या व्रताबाबत काही नियम सांगितले आहेत. त्यापैकी एक म्हणजे महाशिवरात्रीच्या उपवासात काय खावे आणि काय खाऊ नये. महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुमच्या कामांना यश मिळण्यास मदत होते. महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष गोष्टींचे पालन केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी निर्जला उपवास केल्याने तुम्हाला महादेव आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळण्यास मदत होते. निर्जला म्हणजे पाणी व अन्न न घेता संपूर्ण दिवस आणि रात्र उपवास केला जातो. अशा परिस्थितीमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी नेमकं काय खाल्लं पाहिजे असा प्रश्न सर्वांना पडतो. तर पहा, असा निर्जला उपवास करणं प्रत्येकाला शक्य नाही आणि माझ्या मते असा उपवास करूही नये. तब्येतीची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. सेवा उपासना ही उपवासाशिवायही केली जाते, पण आपण वर्षातून एकदाच महादेवांसाठीचं हे उच्च कोटीचं व्रत ठेवणार आहोत. त्यामुळे महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये विविध प्रकारची फळं तुम्ही खाऊ शकता. तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा वडा, मखाना खीर किंवा भाजलेला मखाना, दूध, दही, चीज, सुकामेवा खाऊ शकता. महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये धान्य म्हणजे गहू, तांदूळ किंवा इतर धान्य खाऊ नयेत. त्याचबरोबर उपवास करणं शक्य नसेल तर कांदा, लसूण, मुळा, वांगी, मांस, मासे, तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. त्याचबरोबर बघा, उपवासाच्या दिवशी आपण वरईची भाकरी असेल म्हणजेच भगरीची भाकर किंवा भगरीचे डोसे वगैरे बनवतो. पण तुम्हाला माहिती आहे का, महाशिवरात्रीच्या दिवशी भगर चुकूनही खाल्ली जात नाही. त्यामुळे तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी भगर खायची नाही. त्याचबरोबर उपवासाच्या दिवशी संपूर्ण वेळ तुम्हाला भगवान शिवांचं स्मरण करत राहायचं आहे. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कोणाच्याही मनाला लागेल असं बोलायचं नाही. वाणी चांगली ठेवायची आहे. कोणाचीही निंदा करणं टाळायचं आहे, जेणेकरून या व्रताचा पुरेपूर फायदा तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी पांढऱ्या रंगाचं वस्त्र घालावं. पांढरा रंग महादेवांना अतिशय प्रिय आहे. पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करणे शक्य नसेल तर इतर कोणतेही शुभ रंग तुम्ही परिधान करू शकता, पण काळा रंग तुम्हाला या दिवशी चुकूनही घालायचा नाही. त्याचबरोबर बघा, या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावं. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसा झोपू नये. रात्री देखील जागरण करून महादेवांची सेवा उपासना करावी. दिवसभर ओम नमः शिवाय हा जप करावा. कोणाबद्दलही वाईट चिंतू नये. या सगळ्या गोष्टी आणि नियम आपल्याला पाळायचे आहेत. आता आपण बघूयात की महाशिवरात्रीच्या दिवशी आपण व्रत किंवा उपवास नाही केला तरीही चालेल, पण शिवपिंडीवरती अशा कोणत्या 4 वस्तू अर्पण करायच्या आहेत.
तर ह्या ज्या ४ वस्तू आपल्याला महादेवांवरती अर्पण करायच्या आहेत, ह्या आपल्या प्रत्येकाच्या घरात असतात. तर या चारही वस्तू आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घराच्या आसपास असलेल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवरती अर्पण करायच्या आहेत. कारण घरापेक्षा कितीतरी पटीने जास्त पावित्र्य, मांगल्य हे मंदिरांमध्ये असतं आणि या दिवशी शिवतत्व हे इतर दिवसाच्या तुलनेने 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. ते शिवतत्व आपल्याला आपल्यामध्ये सामावून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही जवळपास असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊनच हा उपाय करायचा आहे. आपल्या घराच्या आसपास असलेलं छोटं मोठं कोणतंही मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. कारण आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात, समस्या असतात आणि त्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी आपण खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. पण बऱ्याचदा आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, आपली प्रगती होत नाही, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत, आपल्या मुलाबाळाविषयी काही समस्या असतील, मुलांना म्हणावं तसं करिअर मिळावं किंवा पतीची नोकरी व्यवसायामध्ये प्रगती व्हावी किंवा आपल्या ज्याही आर्थिक समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात. जसं की तुम्हाला कष्ट करून कमवून आणलेला पैसा पुरत नसेल, कर्जबाजारीपणा झालेला असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मार्ग मिळावा, भोलेनाथांची कृपा तुमच्यावरती वर्षभर राहावी, यासाठी तुम्हाला हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. पहा, भगवान शंकरांना भोळा साम म्हटले आहे. त्यांची पूजा अर्चना मनोभावे केल्यास तो भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. त्यांना ज्या ज्या वस्तू आवडतात त्या अर्पण केल्यास शंकर भक्तांवर प्रसन्न होतात असे म्हणतात. महादेवांना प्रिय अशा काही वस्तू आहेत, ज्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायची आहे ती म्हणजे जल. शिवपुराणात म्हटले आहे की प्रभू शिव स्वयं पाणी आहेत. महादेवांना जल अर्पित करण्याचे महत्त्व समुद्र मंथन कथा यात देखील सांगितले आहे. अग्नी समान विष प्यायल्यानंतर महादेवाचा कंठ पूर्णपणे निळा पडला होता. विषाची उष्णता शांत करून शिवाला शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पित केले. म्हणून शिवपूजेमध्ये पाण्याचे विशेष महत्त्व आहे. आणि हे पाणी अर्पण करण्यासाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी कलश भरून पाणी हे घरून न्यायचे आहे, मंदिरातून पाणी घ्यायचे नाही. त्याचबरोबर या पाण्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 थेंब गंगाजलचे टाकायचे आहेत आणि ते पाणी तुम्हाला महादेवांना मनोभावे अर्पण करायचं आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची वस्तू जी महादेवांना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे बिल्वपत्र किंवा बेलाचं पान. देवाचे 3 नेत्राचे प्रतीक आहे बिल्वपत्र, म्हणून 3 पान असणारे बेलपत्र महादेवांना अतिप्रिय आहे. महादेव यांच्या पूजेमध्ये अभिषेक आणि बिल्वपत्र याला प्रथम स्थान प्राप्त आहे. ऋषीप्रमाणे बिल्वपत्र महादेवांना अर्पित करणे आणि 1 कोटी कन्यादान केल्याचं पुण्य एक समान आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 108 बिल्वपत्र सोबत घेऊन जायचे आहेत. 108 बेलाची पानं तुम्हाला मिळाली नाहीत तर किमान एक बेलपान तुम्हाला घरून न्यायचं आहे आणि ते तुम्हाला मंदिरात असलेल्या शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे.
त्यानंतर तिसरी महत्त्वाची वस्तू जी महादेवांना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे धोत्रा किंवा धतुऱ्याचं फूल किंवा फळ. यामागील पुराणामध्ये धार्मिक महत्त्व सांगितले असले तरी याचे वैज्ञानिक आधार देखील आहे. महादेव कैलास पर्वतावर राहत होते. ते अत्यंत थंड क्षेत्र आहे, जेथे या प्रकारचा आहार आणि औषधींची गरज भासते, ज्याने शरीराला उष्णता मिळावी. वैज्ञानिकदृष्ट्या मर्यादित प्रमाणात धोत्रा वापरल्याने हे औषधाप्रमाणे कार्य करते आणि शरीर उष्ण ठेवण्यास मदत करते. धार्मिकदृष्ट्या याचे कारण भागवत पुराणात सांगितले आहे. या पुराणानुसार महादेवांनी जेव्हा सागर मंथनातून निघालेल्या विषाचे प्राशन केले तेव्हा ते व्याकुळ झाले. तेव्हा अश्विनी कुमारांनी भांग, धोत्रा आणि बेल इतर औषधी देऊन महादेवांची व्याकुळता नाहीशी केली. तेव्हापासूनच महादेवांना धोत्रा अतिशय प्रिय आहे. शिवलिंगावरती केवळ धोत्रा अर्पित करून इतिश्री समजू नये. आपल्या मनातील आणि विचारांमधील कडूपणा देखील दूर करावा आणि मनोभावे धोत्र्यांचं फूल किंवा फळ महादेवांना अर्पण करावं. त्यानंतरची पुढची वस्तू म्हणजे अक्षता, म्हणजेच अखंडित. पूजेत अक्षता अर्पित करण्याचे महत्त्व आहे. कोणत्याही पूजेमध्ये गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पित केल्यानंतर अक्षता अर्पण केल्या जातात. अक्षताशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. पूजेतील काही वस्तू उपलब्ध नसल्यास त्याऐवजी अक्षता अर्पित केल्यास देखील विधान आहे. पण पहा, ह्या अक्षदा किंवा तांदूळ जे आहेत ते कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. अखंड असे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला हे तांदूळ एका वाटीमध्ये किंवा मोठ्या अशा बाउलमध्ये घ्यायचे आहेत आणि तुम्ही जिथे मंदिरात जाणार आहात तिथे मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही कलशाने पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला बेलपत्र, धोत्र्याचं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर 11 मुठी ह्या अक्षदा किंवा तांदूळ जे आहेत ते महादेवांना अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना जर तुम्ही स्त्री असाल तर स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करत महादेवाच्या पिंडीवरती ह्या 11 मुठी अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि जर तुम्ही पुरुष असाल तर पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत 11 मुठी तांदूळ जे आहेत ते तुम्हाला एक एक करून महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत. या 4 वस्तू महादेवांना अतिशय प्रिय आहेत. या वस्तूंव्यतिरिक्त तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी महादेवांना रुद्राक्ष अर्पण करू शकता. पहा, रुद्राक्षाची उत्पत्ती जी आहे ती महादेवांच्या डोळ्यातून जेव्हा पाण्याचे थेंब पृथ्वीवरती पडले त्यातून झालेली आहे. महादेवाच्या इच्छेनुसार भक्तांच्या हितासाठी ते समग्र पसरले आणि त्या वृक्षावर येणारे फळ हे रुद्राक्ष आहे. म्हणून महादेवांना रुद्राक्ष अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. त्याचबरोबर इच्छापूर्तीसाठी तुम्ही पार्थिव शिवलिंगाचं पूजन देखील महाशिवरात्रीच्या दिवशी करू शकता. प्रत्येक कार्यसिद्धीसाठी तुम्ही पार्थिव शिवलिंग म्हणजेच मातीचं शिवलिंग तयार करायचं आहे. घरी एखाद्या मातीच्या कुंडीमध्ये तुम्ही ते तयार करू शकता. त्याचबरोबर गुळाचे शिवलिंग प्रेमप्राप्तीसाठी, नवरा बायकोमध्ये प्रेम एकोपा राहावा यासाठी हे शिवलिंग तुम्हाला तयार करायचं आहे. भस्माने निर्मित शिवलिंग सर्व सुख प्राप्तीसाठी तयार केलं जातं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला या दिवशी पाऱ्याचं शिवलिंग घरामध्ये स्थापित करायचं असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. अर्थ, धर्म, काम, मोक्ष प्राप्तीसाठी पाऱ्याचं शिवलिंग आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असायला हवं. पण पाऱ्याचं शिवलिंग स्थापित करणं प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे पितळी किंवा इतर धातूचं शिवलिंग जरी तुमच्या देव्हाऱ्यात असलं तरीही चालेल. आता महादेवांच्या प्रिय असलेल्या वस्तू अर्पण करण्यासोबतच काही वस्तू महादेवांना अजिबात चालत नाहीत, ज्यामध्ये तुळशीपत्र असेल, हळदी कुंकू हे महादेवांच्या पूजेमध्ये वर्ज्य मानलं जातं, कारण कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. शिव वैरागी आहेत म्हणून त्यांना कुंकू अर्पित करू नये, तुटलेल्या अक्षदा अर्पण करू नये. महादेवांना अक्षदा किंवा अखंड तांदूळ अर्पित करण्याबद्दल शास्त्रामध्ये लिहिले आहे की तुटलेले तांदूळ अपूर्ण व अशुद्ध असतात, म्हणून देवांना असे तांदूळ चुकूनही अर्पण करू नयेत. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे व जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवरती कोणत्या अशा ४ वस्तू अर्पण करायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.